नमस्कार मंडळी, मी आहे अनघा आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता चॅनेल व्यंकटेश ज्योतिष. दसरा म्हटलं की आठवतो तो म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, असत्यावर सत्याचा जयघोष. रामायणात प्रभू रामाने रावणाचा पराभव केला आणि तेव्हापासून आपण हा दिवस दसरा म्हणून साजरा करतो. पण फक्त रावण दहन करणे हा उद्देश नाही. या दिवशी काही खास उपाय केले तर ते आपल्या आयुष्यातला सुख, समृद्धी आणि शांतीने भरून टाकतात आणि शत्रू ते आपोआप दूर पळतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे दसऱ्याला करायचे पाच प्रभावी उपाय. त्या दिवशी नक्की काय करावं आणि कोणत्या चुका टाळाव्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही दसऱ्याला कोणती परंपरा पाळता, काय करता ते कमेंटमध्ये जरूर लिहा. दसऱ्याला करायचे पाच उपाय आता बघूया. पहिला उपाय म्हणजे धनसमृद्धीसाठी उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार दसऱ्याच्या दिवशी मंदिरात झाडू दान करणे अतिशय शुभ मानले जाते. झाडू म्हणजे स्वच्छतेचं प्रतीक. हे दान केल्याने घरात पैशाची आवक वाढते, कर्ज संकट दूर होऊ लागतं आणि हळूहळू समृद्धी येऊ लागते. साधा दिसणारा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. दुसरा उपाय म्हणजे नोकरी आणि व्यवसायातील यशासाठी उपाय. जर तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात अडथळे येत असतील तर दसऱ्याच्या दिवशी दुर्गा मातेची विशेष पूजा करा. मातेपुढे दहा प्रकारची फळं अर्पण करा. ती फळं पूजा झाल्यावर गरजूंना किंवा आपल्या जवळच्या लोकांना वाटा. अर्पण करताना ओम विजयाय नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय मध्यान्हाच्या वेळी केला तर सर्वाधिक फलदायी ठरतो. असा विश्वास आहे की प्रभू रामानेही रावण युद्धापूर्वी दुर्गेची पूजा केली होती. अ, तिसरं म्हणजे कोर्ट केस आणि संकटातून मुक्तीसाठी उपाय. ज्यांच्या आयुष्यात कोर्ट कचेरीचे खटले चालू आहेत किंवा संकट सतत मागं लागलेले आहे त्यांनी दसऱ्याला शमीच्या झाडाखाली अवश्य दिवा लावावा. शमी वृक्ष हा विजय आणि भाग्याचं प्रतीक मानला जातो. हा उपाय तुमच्या जीवनातील नकारात्मकता कमी करून यशाकडे तुम्हाला घेऊन जातो. चौथा उपाय म्हणजे आरोग्यासाठी उपाय. जर तुम्ही खूप दिवसापासून आजारी असाल किंवा सतत एखादं संकट तुम्हाला त्रास देत असेल तर दसऱ्याच्या दिवशी एक नारळ घ्या. त्या नारळाला पाण्याने भरलेला असावा तो नारळ आणि स्वतःवरून एकवीस वेळा फिरवा अँटी क्लॉकवाईज आणि नंतर तो नारळ रावण दहनाच्या अग्नीत नेऊन टाका. त्यामुळे आजार, संकट आणि मानसिक तणाव तुमचा दूर होईल असं मानलं जातं. पाचवा उपाय म्हणजे तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी उपाय. जर तुम्हाला खूप दिवसापासून पैशाची अडचण असेल तर दसऱ्यापासून सलग त्रेचाळीस दिवस कुत्र्याला बेसनाचे लाडू खायला द्या.
हा उपाय अतिशय गुप्त ठेवला जातो, पण अनुभवाने सिद्ध झालेला आहे की यामुळे आर्थिक समस्यापासून सुटका होते आणि पैशाचं स्थैर्य मिळतं. दसऱ्याला काय करावे? फक्त उपायच नव्हे तर काही गोष्टी करणंही महत्वाचं आहे. आपल्या निवडलेल्या देवतेची पूजा करा. प्रभू राम किंवा दुर्गा माता यांची प्रार्थना नक्की करा. अपराजिताची फुलं आणि शमी वृक्षाची पूजा करा. या दिवशी त्यांना विशेष महत्व आहे. रावण दहन पहा आणि त्यानंतर ती जी राख आहे ती थोडी राख किंवा लाकूड आपल्या घरी घेऊन या. ते घरात सकारात्मक ऊर्जा आणतं असं मानलं जातं. तुमच्या व्यवसायातील साधनं, शस्त्र किंवा शिक्षणाशी संबंधित वस्तूंची पूजा करा. यामुळे तुमच्या प्रयत्नात यश वाढेल आणि तुमची बुद्धीही शुद्ध होईल. दसऱ्याला काय करू नये? या पवित्र दिवशी काही गोष्टी टाळणे अत्यंत आवश्यक आहे. मांसाहार किंवा तामसिक पदार्थ त्या दिवशी खाऊ नका. वादविवाद, अपमान किंवा राग टाळा. असभ्य भाषा त्या दिवशी वापरू नका. तो दिवस शुद्धतेचा आहे. आळस करू नका. घर स्वच्छ ठेवा आणि सकारात्मक उपक्रमात स्वतःला गुंतवून घ्या. प्रार्थना किंवा साधना या दिवशी करा. तो दिवस तुम्ही वाया घालवू नका. दहा दिशा या दिवशी उजळतात आणि या दुर्गा मातेचा त्या दिवशी सन्मान करा. तर मंडळी, दसरा हा फक्त रावण दहनाचा दिवस नाही, हा दिवस आहे आपल्या जीवनातील वाईट गोष्टी दूर करण्याचा आणि नवी सकारात्मक सुरुवात करण्याचा. या पाच उपायापैकी तुम्ही कोणता उपाय करणार आहात? कोणता उपाय तुम्हाला आवडला? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी यावी अशी इच्छा असल्यास हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण माझ्या या चॅनेलवर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अनेक संकट, समस्या यावरील उपाय, तोडगे, उपासना, श्रद्धा ही नवनवीन माहिती दररोज मिळत असते. तुम्हाला जर मोफत पंचांग हवं असेल तर तसेही कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला जरूर मदत करेन. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.